Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत शिवसेना शिंदे गटाची तीव्र निदर्शने, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची केली मागणी. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज बुधवार पाच मार्च रोजी इचलकरंजीत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. महात्मा गांधी पुतळा चौकात जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी संशयित आरोपी वाल्मिक कराड याच्या प्रतिमेला जोडे मारून आपला रोष व्यक्त केला. देशमुख यांच्या हत्येच्या आणि झालेल्या छळाच्या हृदयद्रावक प्रतिमा सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी या हत्येचा तीव्र शब्दात निषेध करत गुन्हेगारांना कठोर शासन करण्याची मागणी केली. या निदर्शनामध्ये शिवसेना नेते महादेव गौड, शहर प्रमुख भाऊसो आवळे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, शकुंतला पाटील, दीप्ती लोकरे, श्रद्धा येवलुजकर, ज्योत्स्ना भिसे, उमा जाधव, मनीष मेटे, संतोष चव्हाण, हेमंत कांबळे, संदीप माने, इक्बाल कलावंत, सलीम मुजावर, चंद्रकांत डांगे, उत्तम जाधव आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. तर राज्यभर संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या घटनेचा तीव्र निषेध होत असून आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.